Rahaupdatenews.
24 तासाच्या आत बुलडोझर फिरले. चाळीसगाव शहरातील पाटणा देवी रोडवरील आदित्यनगर भागात एका बालिकेवर अत्याचाराचा प्रकार घडला होता. या प्रकरणी त्या भागातील रहिवाशांनी पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी तसेच नगरपालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांना निवेदन दिलं होतं. तसेच निर्भय महाराष्ट्र पार्टीचे तुषार निकम व सामाजिक कार्यकर्ते रामलाल चौधरी यांनी त्या घटनेचं फेसबुक लाईव्हद्वारे प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. त्यामुळे तेथील अतिक्रमित टपऱ्या नगरपालिका प्रशासन व चाळीसगाव शहर पोलिसांनी उचलण्यास भाग पाडल्या. ज्या ठिकाणी अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला ते पडके घर देखील नोटीस बजावून लवकरच जमीनदोस्त करण्यात येणार आहे. अवघ्या 24 तासाच्या आत प्रशासनानं ही भूमिका घेतली, त्यामुळे त्या भागातील रहिवाशांनी प्रशासनाचे व आम्ही फेसबुक लाईव्ह केल्याने आभार मानले, अशी माहिती रामलाल चौधरी यांनी दिली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
नमस्कार नमस्कार. काल आम्ही आदित्यनगर चाळीसगाव घाट रोड, पाटणादेवी रोड सॉरी, या ठिकाणी काल सायंकाळी फेसबुक लाईव्ह केलं होतं आणि याच ठिकाणी अवघ्या 24 तासाच्या आत आपण ज्या ठिकाणी त्या अत्याचार त्या मुलीवर, एका अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार झाला होता, त्याच घटनेच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासनाने इथं तात्काळ दखल घेतलेली आहे आणि त्या आजूबाजूचं संपूर्ण जो परिसर स्वच्छ करण्यात येत आहे. आणि ही जी इमारत आहे जी या इमारतीसाठी कायदेशीररित्या मुख्याधिकारी नगरपालिकेचे तसंच पोलीस निरीक्षक यांच्या समवेत इथं कायदेशीर नोटीस बजावून ही देखील पाडण्याची प्रोसेस केली जाणार आहे. तत्पूर्वी त्यांनी आता जी घटना घडली, आजूबाजूचा संपूर्ण परिसर आपण बघू शकता की हा संपूर्ण परिसर आता स्वच्छ करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.